श्री swamisamarth, जय जय swamisamarth, Shri swamisamarth. चला तर मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा व्हिडिओ हा खूप विशेष आहे. अक्षय तृतीयाला ही स्त्रियांनी नऊ कामे करायची आहेत, जेणे आपल्या घरामध्ये अक्षय तृतीया दिवशी लक्ष्मी घरात आली तर आपल्या घरामध्ये अक्षय धन येणार आहे. ती कोणती कामे आहेत हे पाहण्या पाहणार आहोत. तर त्याआधी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून जे आम्ही व्हिडिओ पाठवेन ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून जे व्हिडिओ आम्ही तुम्हाला पाठवेन ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. दहा मे दोन हजार चोवीस रोजी शुक्रवार आहे. या दिवशी अक्षय तृतीया आहे. अक्षय तृतीया हा सगळ्यात पवित्र सण आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मींची विशेष पूजा केली जाते. या दिवशी केलेल्या पूजेमुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते. तसेच माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती राहून आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचे आगमन होते व माता लक्ष्मीचा कायम घरामध्ये वास राहतो. असे केल्याने आपल्या घरातील दारिद्र्यसुद्धा नष्ट होते. माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला सर्व कुटुंबावरती राहो असे आपल्या या सर्वांनाच वाटत असते. तर या दिवशी आपल्याला घरातील गृहलक्ष्मीला म्हणजे स्त्रीला कोणती कामे करायची आहेत, म्हणजेच ते कोणते छोटे छोटे उपाय करायचे आहेत त्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होऊन तिचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावरती कायम राहील असे काही छोटे छोटे उपाय देखील आम्ही सांगणार आहोत. आपल्या घरात कायम बरकत येत राहावी यासाठी लक्ष्मीला कायम प्रसन्न राहावे, अक्षय तृतीयेला कोणते छोटे छोटे उपाय करायचे आहेत हे या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर कमेंटमध्ये श्री swamisamarth नक्कीच लिहा आणि हा व्हिडिओ कसा वाटला तुमच्या कमेंटद्वारे नक्कीच सांगा. चला तर पाहूया कोणते नऊ उपाय आहेत. क्रमांक एक, या दिवशी घरातील गृहलक्ष्मीने सकाळी लवकर सूर्योदयापूर्वी उठायचं आहे आणि उठल्याबरोबर आपल्या घराच्या समोरील अंगणात स्वच्छ करायचं आहे. अंगणामध्ये पाणी शिंपडायचं आहे. त्यामुळे रात्रभर आपल्या घराच्या उंबरठ्यावरती काही नकारात्मक ऊर्जा आहे ती ऊर्जा घरातून किंवा घरामध्ये येणार नाही, घराच्या बाहेर निघून जा जाऊ शकते. सकाळी लवकर उठल्यामुळे दिवसाची सुरुवात ही प्रसन्न होते आणि आपला दिवसही खूप छान जातो. या दिवशी हा छोटा उपाय करून आपण आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा घालवू शकतो. तर त्यामुळे घरातील वातावरणसुद्धा आनंदी निर्माण होते.
क्रमांक दोन, मुख्य दरवाजावर सुंदर अशी एक छोटीशी रांगोळी काढायची आहे. रांगोळी हे एक शुभ प्रतीक आहे. दारासमोर रांगोळी काढल्यामुळे घरातील वातावरण सुद्धा प्रसन्न राहते. यामुळे आपल्या घरात लक्ष्मीचा वास कायम राहतो. तसेच रांगोळीमुळे या आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा नाहीशी होण्यास मदत होते. त्यामुळे पूर्वीपासून जेव्हा सण असेल किंवा दररोज आपण रांगोळी काढण्याची प्रथा आहे. क्रमांक तीन, तसेच उंबरठ्यावरती आपण हळदीचे लेपन देखील करायचे आहे. आपल्या घराचा जो उंबरठा असतो त्यावरती हळदीचे लेपन आणि गोमूत्र मिक्स करून हळदीचे लेपन करायचे आहे. या दिवशी शुभ हळदीने लेपन केले असता आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास कायम राहतो. तसेच नकारात्मक शक्तीसुद्धा नष्ट होते. तुमच्याकडे जर गोमूत्र नसेल तर तुम्ही गंगाजलसुद्धा मिसळू शकता. हळदीचे लेपन आपण आपल्या उंबरठ्यावरती कायम शुक्रवारी करायला हवे किंवा दर गुरुवारी, अमावस्या, पौर्णिमा या दिवशीसुद्धा केले तरी चालते. आपल्या घराच्या उंबरठ्यावरती हळदीचे लेपन करायचे आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये बरकत निर्माण होते, घरामध्ये सुखशांती येईल. हे छोटे छोटे उपाय आपण केल्यामुळे आपल्यावरती लक्ष्मी मातेचा आशीर्वाद राहील व लक्ष्मी माता प्रसन्न राहील. एक चमचा हळद आणि थोडेसे गोमूत्र मिक्स करून याचा लेप तयार करायचा आहे. हा लेप द्यायचा आहे. नंतर उंबरठ्यावरती स्वस्तिक देखील काढायचे आहे आणि लक्ष्मीची पावले काढून त्यावरती हळदी कुंकू टाकायचे आहे आणि धूप दीप लावून उंबरठ्याची पूजा करायची आहे. त्यानंतर तुमच्या घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण राहील आणि लक्ष्मीचा वास नेहमी घरामध्ये राहील. क्रमांक चार, अक्षय तृतीया या दिवशी आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तो स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचा आहे आणि त्यावरती कुंकवाचे स्वस्तिक देखील काढायचे आहे. मुख्य दरवाजाची सुद्धा तुम्हाला या दिवशी पूजा करायची आहे, कारण लक्ष्मी ही आपल्या दरवाजातून प्रवेश करत असते. त्यामुळे हा दरवाजा स्वस्तिक काढून या दिवशी आपण लक्ष्मीचे स्वागत करायचे आहे. त्यामुळे तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी देखील येणार आहे, बरकत देखील होईल. क्रमांक पाच, अक्षय तृतीया या दिवशी महिलांनी मुख्य दरवाजावर आंब्याचे तोरण देखील लावायचे आहे. यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येत राहते व दरवाजावरती आंब्याचे तोरण बांधल्याने घरामध्ये आनंद, शांती, सुख, समृद्धी सुद्धा येते आणि आंब्याचे तोरण आपल्या घरावरती आर्थिक समस्या दूर करते. त्यातून निर्माण होणारी सकारात्मक ऊर्जा आणि लक्ष्मी आपल्या घरात येण्यास आकर्षित करते.
शुभ कोणतेही कार्य असले तर आपण आंब्याचे तोरणे घरामध्ये लावतो, म्हणजेच आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा नेहमी वास होतो. म्हणून आंब्याच्या पानांचे आपण तोरण लावायचे आहे. क्रमांक सहा. तसेच अक्षय तृतीयेच्या दिवशी फरशी पुसताना त्यामध्ये थोडेसे खडे मीठ किंवा चिमूटभर हळद मिक्स करून फरशी पुसून घ्यावी. त्यानंतर घरातील एखाद्या कोपऱ्यामध्ये जर नकारात्मक शक्ती असेल तर मिठाचा खडा आपण काचेच्या बाउलमध्ये ठेवायचा आहे किंवा आपण काचेच्या बाउलमध्ये त्रुटी जरी ठेवली तरी सुद्धा चालते. यामुळे आपल्या घरातील नकारात्मक शक्ती म्हणजेच शोषून घेते व नकारात्मक शक्ती शोषून घेण्यास मदतसुद्धा होते. त्यामुळे अक्षय तृतीया दिवशी जर आपल्याकडे खडे मीठ टाकून फरशी पुसली जाते तर घरातील प्रत्येक कानाकोपऱ्यातून नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल. या पाठीमागचा हा दृष्टिकोन आहे. घरात आनंदाचे वातावरण व सकारात्मकचे वातावरण निर्माण होईल. क्रमांक सात. तसेच देवपूजा करताना अक्षय तृतीयेच्या दिवशी देवांना पंचामृताने स्नान करायचे आहे. तसेच तुम्हाला देवघर देखील स्वच्छ देखील करायचे आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्हाला देवही स्वच्छ करून पूजा केली तर आपले घरही पावित्र्य राहील आणि मनशांतीसुद्धा मिळेल. सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण देखील होतील. क्रमांक आठ. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुळशीची पूजा करावी. तुळशीला जल, हळदी कुंकू, अक्षदा वाहून त्यांची पूजा करून दीप दीपदान करावे. दीपक लावून अगरबत्ती लावावी. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला सकाळी संध्याकाळी पूजा करण्याचे महत्त्व आहे. सकाळी तुळशीला जल अर्पण करावे आणि सायंकाळी तुळशीजवळ दिवासुद्धा देखील लावायचा आहे. असे केल्याने घरामध्ये सुखशांती आणि समृद्धी येईल. क्रमांक नऊ. अक्षय तृतीयेचा दिवस हा साडेतीन मुहूर्तापैकी एक दिवस आहे. या दिवशी सोने खरेदी करणे आणि दा धर्मालाही खूप महत्त्व आहे. आजच्या दिवशी चैत्र गौर म्हणून माहेरी आणल्या जातात. अन्नपूर्णे देवीची सुद्धा सासरी पाठवणी केली जाते. त्याचाच एक भाग म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी शेगडीची पूजा केली जाते. शेगडीची पूजा ही अन्नमूर्तीची सेवा केल्यासारखे आहे. आपल्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता भासू येत नाही, म्हणून आपण या दिवशी अन्नपूर्णे देवीची सुद्धा पूजा करायची आहे. आपल्याला आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता भासू देत नाही. ती अग्नीची सुद्धा पूजा करायची आहे. अशा कृपेमुळे आपल्या घराला रुचकरपणा, जेवणाची चव चोखळायला मिळते. म्हणून शेगडी स्वच्छ पुसून त्यावरती हळदी कुंकू अक्षदा वाहून शेगडीची देखील पूर्ण पूजा करून अन्नपूर्णेची स्तोत्र देखील वाचन करायचे आहे. अक्षय तृतीयेला कोणत्या गोष्टी करू नयेत हे आपण जाणून घेऊया.
अक्षय तृतीयाच्या दिवशी आपल्या मनामध्ये कोणत्याही वाईट व्यक्तीविषयी वाईट भावना अथवा राग ठेवू नका. आपलं मन स्वच्छ ठेवा. कोणावरही राग धरण्याआधी दहा वेळा विचार करा. कोणत्याही व्यक्तीविषयी कोणाबद्दलही वाईट भावना ठेवू नका, तर ती भावना मनात ठेवू नका, अन्यथा घरात लक्ष्मी वास करणार नाही. असं समजण्यात येते की त्यामुळे ही एक गोष्ट शक्यतो टाळली पाहिजे. असं सांगण्यात येते की अक्षय तृतीयेच्या दिवशी कोण कोणालाही पैसे उधार दे द्यायचे नाहीत आणि कोणाकडून घ्यायचे नाहीत. यामागे अशी भावना आहे की तुमच्या घरातील लक्ष्मी तुम्ही दुसऱ्याला देत आहात. अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने किंवा सोन्याचे दागिने हरवणे देखील अशुभ संकेत आहेत. हे धन हरवण्याची लक्षणे अस असे करू नयेत. पण सोन्याची व्यवस्थित निगा घ्यायची आहे, काळजी घ्यायची आहे. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावरून सोने खरेदी केले जाते. मात्र या दिवशी चुकूनही प्लॅस्टिक, ॲल्युमिनियम किंवा स्टीलची भांडी काही वस्तू खरेदी करू नका. या वस्तूवरती राहूचा प्रभाव असतो. यामुळे घरामध्ये नकारात्मक शक्ती आणि गरिबीसुद्धा येऊ शकते. त्यामुळे आपण या गोष्टी घेण्यास इग्नोर करायचे आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ संपूर्ण ऐकल्याबद्दल मनापासून धन्यवाद.